नमस्कार, cook With Yogita Marathi मध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण या वांग्यांची भाजीची रेसिपी बघणार आहोत. तर रेसिपी थोडीशी वेगळी आहे, कारण भाज्या तर सगळे बनवतातच, पण कुठल्याही वेगवेगळ्या पद्धतीने बनवली तर त्याची चवसुद्धा वेगळी लागते. तर एकदा माझ्या पद्धतीने नक्की करून बघा आणि रेसिपी कुठल्याही क्षणी थोडी जरी आवडली तर व्हिडिओला लाईक नक्की करा. सोबतच चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर मी इथेही अडीचशे ग्राम म्हणजे पाव किलो वांगी घेतलेली आहेत. तर वांगी आपण या पद्धतीने कट करून घेऊयात. तर तुम्ही इथे कुठल्याही शेपमध्ये कट करू शकता, पण ही छोटी आणि लांबट आहे त्याच्यामुळे मी या पद्धतीने सगळे वांगी जे आहेत ते कट करून घेतलेली आहे. तर आता गॅसवर मी एक कढाई गरम करायला ठेवली आहे. त्याच्यामध्ये दोन ते तीन चमचे तेल घालून घ्यायचं आहे. तर तेल छान गरम झालं की याच्यामध्ये आपण जे वांगे घेतले होते ते टाकून घ्यायचे. आता आपण याला छान फ्राय करून घेऊयात. म्हणजे वांगे हलकेसे सॉफ्ट झाले पाहिजे आणि वांग्यांना हलके हलके स्पॉट दिसायला लागले की आपले वांगे झाले असे समजायचे. तर छान असे आपण फ्राय करून घेऊयात. तर या पद्धतीने केले ना तर भाजीची टेस्ट खूप छान लागते. तर इथे बघू शकता वांगे आपले मस्त असे सॉफ्ट झालेले आहेत आणि कलरसुद्धा चेंज झालेला आहे. तर आता आपण काढून घेऊयात. त्याच तेलामध्ये मी इथे एक बटाटा घेतलाय आणि याला सुद्धा छान असं फ्राय करून घ्यायचं आहे. तर हलकासा तांबूस कलर येईपर्यंत आपण याला फ्राय करून घेऊयात. तर इथे बघू शकता बटाटा मस्त असं फ्राय झालेला आहे. तर आता आपण याला सुद्धा काढून घेऊया. त्याच तेलामध्ये इथे अर्धा चमचा मोहरी घालायची आहे, अर्धा चमचा जिरं घालायचं आहे आणि मी इथे एक बारीक चिरलेली हिरवी मिरची घेतलेली आहे आणि यासोबतच मी एक चमचा धने घेतले आहेत आणि धने या पद्धतीने जाडसर कुटून घेतलेले आहेत. तर या पद्धतीने टाकले तर याची टेस्ट खूप छान लागते. याला हलकंसं परतून झाल्यानंतर याच्यामध्ये मी आलं लसूण ठेचून घेतलेलं आहे. तर असं जाडसरच थोडंसं ठेचून घ्यायचं आहे. तुम्ही ते आलं लसणाची पेस्टसुद्धा वापरू शकता, पण या पद्धतीने टाकलं ना तर मस्तच लागते खायला. तर बघू शकता याला छान असं परतून घ्यायचं आहे आणि याच्यामध्ये थोडीशी हिरवी कोथिंबीर घालून घ्यायची आहे आणि याला सुद्धा छान असं तेलात परतून घ्यायचं आहे. तर इथे बघू शकता हे छान असं परतून झालेलं आहे, कलर सुद्धा याचा चेंज झालेला आहे. आता याच्यामध्ये बारीक चिरलेला एक कांदा घेतलेला आहे आणि याला सुद्धा आपण छान असं परतून घेणार आहे. म्हणजे कांद्याचा कलर चेंज होईपर्यंत आपण याला परतून घेऊया.
तर इथे बघू शकता कांदे आपले हलके हलके सॉफ्ट झालेले आहेत आणि मस्त असे परतून झालेले आहेत. तर आता आपण याच्यामध्ये टमाटरची प्युरी टाकायची आहे. तर मी इथे तीन टमाटर घेतले आणि टमाटर मी किसणीने किसून घेतलेले आहे. तुम्ही याला मिक्सरला सुद्धा लावून घेऊ शकता आणि ही प्युरी याच्यामध्ये टाकून घ्यायची आणि आता याला एकदम मिक्स करून घेऊया. हे छान असं मिक्स करून झालं की आता आपण याच्यामध्ये सुके मसाले टाकायचे आहे. तर अर्धा चमचा मी रोजच्या वापरीचं तिखट घातलेलं आहे, अर्धा चमचा काश्मीरी लाल तिखट घातलेलं आहे, कलर छान येईल त्याने. पाव चमचा हळद घालायची आहे, अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा धने पावडर आणि चवीपुरतं मीठ घालायचं आहे. आणि हे सगळे सुके मसाले छान परतून घ्यायचे. तर छान असे ड्राय होतपर्यंत परतून घेऊया, म्हणजे टमाटर पण आपले चांगले शिजले जाईल. तर बघू शकता इथे मस्त ड्राय झालेला आहे मसाला. तर आता आपण याच्यामध्ये थोडंसं पाणी घालून घेऊया, म्हणजे मसाला लागणार नाही आणि टमाटर आणि सगळे मसाले चांगले एकजीव होईल. थोडंसं पाणी घातल्यामुळे सगळे मसाले मस्त असे एकजीव होतात. आणि आता याला छान असं परतून घ्यायचं आहे. तर आता मसाल्याला हलकंसं तेल सुटेपर्यंत परतून घेऊया. तर मी इथे छान असं दोन ते तीन मिनिटं परतून घेतलेलं आहे आणि साईडला बघू शकता हलकं हलकं तेल दिसायला लागलेलं आहे, म्हणजे मसाला आपला छान असा परतून झालेला आहे. तर आता आपण याच्यामध्ये जे फ्राय करून ठेवलेले वांगे आणि बटाटे घेतले होते ते टाकून घ्यायचे आणि याला सुद्धा मसाल्यामध्ये छान मिक्स करून घेऊयात. जर तुम्हाला अगदी सुकी भाजी खायची असेल तर तुम्ही या पद्धतीने सुद्धा करू शकता, पण मी याच्यामध्ये थोडंसं पाणी घालून घेणार आहे. तर मी ते अर्धा ग्लास याच्यामध्ये पाणी घालून घेणार आहे आणि आता याला छान असं मिक्स करून घेऊया. तर ही खूप अशी ग्रेव्हीवाली होणार नाही, म्हणजे घट्टसरच होईल, कारण आपण याला दोन ते तीन मिनिटं अजून शिजवून घेणार आहे. म्हणजे छान असे मसाले एकजीव होईल आणि आपले वांगे आणि बटाट्यांना मस्त असा मसाला लागला जाईल. तर आता आपण याला झाकून दोन ते तीन मिनिटं ठेवून घेऊया. तर दोन ते तीन मिनिटं झालेली आहेत आणि आपली भाजी जी आहे ते तयार झालेली आहे. तर दिसायला बघू शकता कलर बघा किती मस्त आलेला आहे. तर या पद्धतीने एकदा करून बघा, म्हणजे भाजी खायला खूप छान लागते आणि वांगी पण आपली मस्त अशी शिजली गेली आहे. तर रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अगदी थोडी जरी आवडली ना तर व्हिडिओला लाईक नक्की करा. तर इथे मी वरून थोडीशी कसुरी मेथी आणि कोथिंबीर घालून घेतलेली आहे. परत त्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही माझ्या रेसिपीज कुठून बघतायत ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, म्हणजे मला कळेल तुम्ही माझ्याशी कुठून कुठून जुळले जात आहे.
तर त्याला छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. तर तुम्ही ही भाजी चपातीबरोबर खाऊ शकता, भाकरीबरोबर खाऊ शकता, खायला खूप छान लागते. तर इथे बघू शकता मस्त अशी घट्टसरच झालेली आहे, खूप जास्त पातळ झालेली नाही आहे आणि कलर बघा किती छान आलेला आहे. आता आपण एका प्लेटमध्ये याला सर्व करून घेऊया. बघू शकता भाजीचा टेक्स्चर बघा किती मस्त आलेला आहे, चवसुद्धा अप्रतिम लागते. तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. भेटूया अशाच नवनवीन रेसिपींसोबत. Bye bye, take care.